तर बोलतायत संपर्क प्रमुख आणि महाराष्ट्राची मुलख मैदानी तोप सन्माननीय भानुगडे पाटील सर बोलतायत एकदा हात वरती जोर दाटाई महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सगळं सुरळीत चालू असताना राज्य कारभार करणं वेगळं आणि संकटांची एकामागोमाग एक मालिका कोसळत असताना त्या संकटांशी दोन हात करत धीरोधातपणे त्या संकटातून महाराष्ट्राला अलवार बाहेर काढणं वेगळं कोरोनाच्या महाभयानक संकटामध्ये ज्यांनी महाराष्ट्राला सुखरूप बाहेर काढलं ते महाराष्ट्राचे कुटुंबप्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे शिवसेना नेते सन्मान्य संजयजी राऊत साहेब मंचावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय काही दिवसापूर्वी कुस्तीच्या आखाड्यातला महाराष्ट्र केसरी राजकारणाच्या आखाड्यात आला या राजकारणाच्या आखाड्यात ज्यांनी भल्या भल्यांना आसमान दाखवलं त्या उद्धवजी ठाकरेंच्या तालमीत तो दाखल झाला त्यांनी मातीतली कुस्ती खेळली असेल पण आता मातीतल्या माणसांसाठी कुस्ती खेळण्यासाठी तो सज्ज झाला आहे ही कुस्ती साधी नाही हुकुमशाहीच्या विरोधातली ही कुस्ती आहे संविधानाच्या बचावासाठीची ही कुस्ती आहे गेली दहा वर्ष निव्वळ पोकळ आश्वासनं आणि जाहिराती याच्याशिवाय सर्वसामान्य माणसाच्या हाताला काही पडलं नाही साहेब याच सांगलीमधली एक माऊली होती कोरोनाच्या काळामध्ये तिनं आपल्यासाठी त्या शिवभोजन केंद्राच्या प्रमुखाला निरोप दिला की साहेबांना सांगा या कोरोनाच्या काळात मी कधीच मेले असते पण निवड उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते म्हणून मी जगले मी गेल्यानंतर उद्धवजीना माझा एवढा निरोप द्या असंख्यांच्या आयुष्याला आकार देणारं नेतृत्व उद्धवजी ठाकरे कुटुंब प्रमुख म्हणून महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं लोकप्रिय झाले जी जी सर्वेक्षण झाली त्या सर्वेक्षणामध्ये पहिल्या पाचामध्ये मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे राहिले खर तर त्यांनी मुख्यमंत्री म्हणून पहिला निर्णय घेतला तो शिवप्रभूंच्या रायगडाला निधी देण्याचा आणि दुसरा निर्णय घेतला तो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्याचा सात बारा कोरा करण्याचा जे नियमित कर्ज भरतायत त्यांना पन्नास हजार अनुदान देण्याचा साहेब तुमच्या काळामध्ये शेतकऱ्यांना विमा मिळत होता पण दुर्दैवानं आताची परिस्थिती वेगळी आहे परवा काही शेतकरी एस पी ऑफिसला गेले आणि त्यांनी सांगितलं आम्हाला पीक विमा मिळालाय पण पीक विम्याचे पैसे गरी नेण्यासाठी आम्हाला पोलीस संरक्षण आहे एस पीने विचारलं किती विमा मिळाला आणि शेतकरी म्हणाले अठ्ठावीस रुपये शेतकऱ्यांची चेष्टा चाललेली आहे एक लाख अडतीस हजार कोटींचं खाद्य तेल आयात केलं गेलं एकशे पासष्ट टन खाद्यतील आयात केलं आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनचा दर पडला गेला हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते सोयाबीनचा दर अकरा हजार रुपये होता तीच परिस्थिती शिक्षणाची आहे तीच परिस्थिती आज तरुणांच्या रोजगाराची आहे बेचाळीस टक्के तरुण आज बेरोजगार आहेत ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे म्हणजे परवा पोलीस भरती निघाली सहा हजार जागा अर्ज आले सात लाख तेवीस विभागातल्या भरत्या जाहीर झाल्या जागा होत्या पस्तीस हजार आणि अर्ज झाले तेवीस लाख एकूण सगळी परिस्थितीच अंधकार मैयानी करून टाकली खर तर गॅरंटी गॅरंटीच्या जाहिराती दर पाच मिनिटाला लागत आहेत पण त्या गॅरंटीची वॉरंटी काय हा प्रश्न सामान्य जनता आता विचारतेय काय झालं आमच्या पंधरा लाखाचं काय झालं शेतकऱ्याच्या दुप्पट उत्पन्नाचं काय झालं हमी भावाच काय झालं शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवणार होता त्याचं काय झालं मेक इन इंडियाचं काय झालं डिजिटल इंडियाचं काय झालं स्मार्ट इंडियाचं काय झालं आत्मनिर्भर भारताचं काय झालं स्मार्ट सिटीचं काय झालं दोन कोटी नोकऱ्या देणार होत्या त्याचं जे जसं देशात आहे सांगलीमध्ये सुद्धा वेगळी परिस्थिती नाही सांगलीतली जनता विचारते आहे काय झालं ड्रायफोर्टच काय झालं इथल्या एअरपोर्टचं काय झालं कृष्णा स्वच्छ करणार होता त्याचं काय झालं शेतकऱ्यांच्या पिका पाणी देणार होता त्याचं काय झालं तुम्ही नवीन एम आय डी सी आणणार होत्या त्याचं काय झालं इथं नवीन उद्योग उभारणार होता त्याचं झालं काहीच नाही ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे त्यामुळं खऱ्या अर्थानं जर शेतकऱ्याला सर्वसामान्य माणसाला इथल्या तरुणांना चांगले दिवस आणायची असतील तर आज पुन्हा एकदा दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई आम्हाला उभा करावी लागेल ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे उद्धवजी ठाकरे संपूर्ण महाराष्ट्रभर त्यासाठी फिरतायत साहेब परवा एक शेतकरी असं म्हणाला की राजकारणातले हिंद केसरी म्हणून उद्धवजी ठाकरेंना मी मानतो पक्ष चोरला नाव चोरलं चिन्हही चोरलं पण तरीही उद्धवजी ठाकरे ठाम उभा राहिले सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती मग त्यांनी राष्ट्रवादी फोडली मग काँग्रेस फोडली आता मनसेही घेत आहेत पण तरीही सकाळपासून संध्याकाळपर्यंत गल्लीपासून दिल्लीपर्यंत दिल्ली पर्यंत सगळ्यांना एकाच माणसाची भीती आहे आणि ते नाव आहे उद्धव साहेब ठाकरे कारण सर्वसामान्य माणसाच्या मनात त्यांच्याबद्दल विश्वास आहे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे साहेब ही सांगलीची भूमी आहे स्वातंत्र्य लढ्यामध्ये गद्दारांच्या पायामध्ये खिळे ठोकणाऱ्या क्रांतीसिंह नाना पाटलांच्या पत्री सरकारची ही भूमिका आहे इंग्रजांच्या विरोधात तुरुंग फोडून बाहेर पडणाऱ्या क्रांतीवीर नगना त्यांना नाही वसंतदादा पाटलांची ही भूमी आहे जीडी बापू लडांची ही भूमी आहे माझी मैना गावाकडे राहिली माझ्या जीवाची होती एकायली अशी संयुक्त महाराष्ट्रामध्ये छकडी लिहिणाऱ्या अण्णाभाऊ साठेंची ही भूमिका आहे ही विष्णुदास भावेंची भावेची भूमी आहे ही चिंतामणराव आहे कृषी औद्योगिक रचनेचा पाया महाराष्ट्राला घालून देणाऱ्या यशवंतराव चव्हाणांची ही भूमी आहे सहकार क्षेत्र विस्तारणाऱ्या राजारामबापू पाटलांची ही भूमिका आहे शिक्षण क्षेत्रात क्रांती करणाऱ्या डॉक्टर पतंगराव कदमांची ही भूमी आहे यांनी महाराष्ट्र घडवला साहेब त्या भूमीमध्ये नव्या परिवर्तनाचं रणशिंग फुंकण्यासाठी आज आपण इथं आहात ही सगळी जनता क्रांतीच्या पाठीशी उभा राहणारी आहे ही सगळी जनता क्रांतीसाठी उड्या घेणारी आहे आपण साहेब आदेश द्या सांगलीच्या माथ्यावर आपल्याला भगवाच फडकताना दिसेल असा शब्द सांगली शिवसेनेच्या बाजूनी आपल्याला देतो आपलं पुन्हा एकदा या सांगली भूमीत स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो धन्यवाद धन्यवाद आदरणीय नितीनजी पाटील यानंतर आणि जनतेला संबोधित केलं यानंतर मित्रांनो शिवसेनेची महाराष्ट्राची मुलूक मैदान येतो बोलायला लागलं की खटक्या बोट जाग्या पलटी सन्मानिय संजय झी राऊत साहेब बोलतात एकदा जोरदार टाळी आदरणीय संजय झी राऊत साहेबांसाठी व्यासपीठावरील शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि काय बार चंद्रहार। त्यांच्याकडे उद्धवजी त्यांच्याकडे काय डबल काय डबल इंजिन ट्रिपल इंजिन आमच्याकडे डबल महाराष्ट्र केसरी आहे त्याच्यामुळे डबल इंजिन ट्रिपल इंजिन आता सांगलीमध्ये फेल आपण सर्व ज्या विराट संख्येने इथे जमलेला आहात मला क्षणभर वाटलं की इथे कुस्तीची दंगलच सुरू आहे कारण सांगली कोल्हापूरला एवढी गर्दी कुस्तीलाच होती पण माननीय उद्धवजी आले आणि ते खास चंद्रहार चंद्रहारसाठी आले लोकांच्या मनात संभ्रम निर्माण केला जातो संभ्रम काय आहे इथे कोण लढणार या मैदानात चंद्रहारच लढणार चंद्रहारच जिंकणार आणि हा महाराष्ट्राचा ड महाराष्ट्र डबल केसरी त्याची विजयाची गदा घेऊन एका हातात मशाल घेऊन दिल्लीच्या संसदेत गेल्याशिवाय राहणार नाही ही गॅरंटी ही सभा देते आहे इकडे एकच गॅरंटी चालणार शिवसेनेची गॅरंटी खरं म्हणजे आजच्या सभेला उद्धवजी आपल्याला माहिती आहे आजची सभा होणार नाही होणार होणार नाही होणार पण सभा झाली आहे आणि सभेला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्यांनी मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि पुढल्या सभेला सगळे व्यासपीठावरती सर्व नेते उपस्थित राहतील आज सांगलीमध्ये प्रवेश केल्याबरोबर आम्ही सर्वप्रथम या सांगलीचं नव्हे तर महाराष्ट्राचं भूषण स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या स्मारकाला भेट दिली वसंतदाचे आशीर्वाद घेतले स्मारकावर विशाल पाटलांच्या मातोश्री भाभी उपस्थित होत्या त्यांनी शुभेच्छा दिल्या पतंगराव कदमांच्या कुटुंबानं शुभेच्छा दिल्या आणि इथे आल्यावरती पाहिलं मिरजेमध्ये इकडल्या जनतेनंही चंद्रहारला आशीर्वाद आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत सांगली जिल्ह्याचे तारणहार कोण चंद्रहार मग काकाच काय करणार हिंदीमध्ये एक मन आहे हिंदी हिंदीमध्ये एक मन आहे मौका फडे बाका तो गदे को भी काका कहना पडता है आता ते चालणार नाही तासगावला पाठवताय कशाला कुठेही पाठवा पण चंद्रहार मात्र दिल्लीत जाईल याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये सध्या एकच आवाज घुमतो आणि एकच आवाज ऐकला जातोय तो म्हणजे शिवसेनेचा आणि माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा या देशात आज नरेंद्र मोदीला कोणाची भीती वाटत असेल तर ती फक्त माननीय उद्धव ठाकरे साहेबांची या महाराष्ट्रात यापुढे एकच गॅरंटी चालणार ती म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांची काय एक एक रोज रोज नवीन नवीन गॅरंटी देत सुटलेल्या का? आहेत काय <laughs> उद्योग ऐकलं का कोणाविषयी आपल्याला वाईट बोलायचं नाही कोणाविषयी वाईट विचार करायचा नाही पण सत्ता येईल तेव्हा त्यांना सोडायचं पण नाही <laughs> <laughs> आज चंद्रहार आपल्यासाठी एक शुभ शकून आहे समोर आमचे तेजस ठाकरे आपली सभा ऐकायला आलेले आहेत आणि तेजस ठाकरे फार कमी वेळा सभा ऐकायला जातात आज म्हटले आज चंद्रहार यांची सभा पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी मला इथे यायचं आहे आणि ते समोर बसून आपली सभा ऐकतायत आणि अनुभव घेत आहेत या व्यासपीठावरती आपण मगाशी सांगितलं की पंचवीस महाराष्ट्र केसरी आणि दहाच्या वर हिंद केसरी या व्यासपीठावरती उपस्थित आहेत कोणत्याही व्यासपीठावरती इतक्या मोठ्या संख्येनं खेळाडू उपस्थित राहिलं जर मी पाहिलं नाही ते सुद्धा एका उमेदवारासाठी शिवसेना ही दिलेला शब्द पाळणारी संघटना आहे अमित शहानी बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीमध्ये मातोश्रीवर एका पवित्र मंदिरामध्ये माननीय उद्धव साहेबांना दिलेला शब्द पाळला नाही आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये मा जे महाभारत घडलं त्या महाभारताच्या आपण सगळे साक्षीदार आहात तुम्ही जर शब्द पाळला नसाल तुम्ही दिलेला शब्द राखणार नसाल तर या महाराष्ट्राचा इतिहास बदलण्याची आणि घडवण्याची ताकद माननीय उद्धव ठाकरे आणि शिवसेनेमध्ये आहे हे माननीय उद्धवजीने दाखवून दिलं हा कुटुंबसंवाद मिळावाय जनसंवाद मिळावा आहे आतापर्यंत गेल्या दोन महिन्यात माननीय उद्धवजींनी शंभराच्या वर सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्या महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यामध्ये लोकांनी त्यांचं प्रचंड स्वागत केलं मग विदर्भ असेल मराठवाडा असेल कोकण असेल कोल्हापूर असेल आणि आज सांगलीमध्ये पोचलेला आहे आणि आता प्रचंड धसका आपल्या विरोधकांनी घेतलेला आहे शिवसेनेचा एवढा धसका घेतला की महाराष्ट्राचं रक्षण करणारी शिवसेना मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे निर्माण केलेली ही शिवसेना या गुजरातच्या दोन नेत्यांनी तोडली फोडली आणि महाराष्ट्र तोडण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे आणि आज मी इतकं सांगेन ही सांगलीची भूमी उद्धव साहेब महाराष्ट्राच्या प्रत्येक लढ्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून ते मुंबईच्या निर्मितीच्या लढ्यापासून ह्या सांगलीतला कार्यकर्ता जो मुंबईतला आहे अगदी वसंतदादा पाटलांपासून ते ठामपणे शिवसेनेच्या मागे उभे राहिलेले आहेत आणि म्हणून उद्योजीने निर्णय घेतला या वेळेला आपल्याला सांगलीची निवडणूक लढायची आहे आणि सांगलीची निवडणूक जिंकायची आहे काय आहे ही सांगली क्रांतिकारकांची भूमी आहे स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये वसंतदादा पाटलांसारखे क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक या भूमीत निर्माण झाले त्यांनी ब्रिटिशांशी संघर्ष केला त्यांनी ब्रिटिशांच्या गोळ्या आपल्या छातीवर झेलल्या तोच हा सांगलीचा जिल्हा आज ठामपणे शिवसेनेच्या मागे उभा राहतोय तो, तो दुसऱ्या स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी जे आपलं स्वातंत्र्य जे आपली लोकशाही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी संकटामध्ये आणलेली आहे हे संकट आपल्याला दूर करायचं महाराष्ट्रावर चारशे वर्षापूर्वी अशा प्रकारचं संकट औरंगजेबाच्या रूपाने आलं होत <laughs> आज जे संकट आपण भोगतोय त्याच प्रकारचं संकट चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये औरंगजेब महाराष्ट्रावर चाल आवरंग करून आला होता तेव्हा सुद्धा हा महाराष्ट्र त्या औरंगजेबाशी संघर्ष करून लढून त्यांनी हा महाराष्ट्र वाचवला आज मी तुलना करतो की महाराष्ट्रावरती आज दिल्लीच्या आणि गुजरातच्या सुलतानांचा हल्ला का सुरू आहे तेव्हा जेव्हा खोलात शिरलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की औरंगजेबी वृत्ती जी आज गुजरातच्या भूमीतून दिल्लीत गेली आणि दिल्लीतून महाराष्ट्रावर चाल करून आली ती यासाठी की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला या महाराष्ट्रामध्ये धर्मवीर राजांचा जन्म झाला पण त्याच वेळी बाजूच्या गुजरातमध्ये औरंगजेब जन्माला आला होता गुजरातमध्ये तुम्हाला माहीत नसेल की औरंगजेबाचा जन्म या गुजरातमध्ये दाहोद नावाच्या गावात झाला आणि त्याच्या बाजूच्या गावामध्ये नरेंद्र मोदीचा जन्म झाला तेव्हा तुम्हाला कळलं असे या महाराष्ट्रावर औरंगजेबाप्रमाणे या दिल्लीचे आक्रमण का होत आहे जे औरंगजेबाने केलं तेच आज गुजरातचे दोन राज्यकर्ते दिल्लीत बसून करतायत ज्या गुजरातमध्ये औरंगजेब जन्माला आला त्या गुजरातमध्ये मोहम्मद अली जुना जन्माला आला ज्याने पाकिस्तान निर्माण केला प्रत्येक जमिनीचा भूमीचा एक वैशिष्ट्य असत इथे शिवाजी महाराज जन्माला आले इथे धर्मवीर संभाजीराजे जन्माला आले इथे देश अखंड ठेवणाऱ्या अखंड शक्ती जन्माला आल्या इथे हिंदू देव सम्राट बाळासाहेब जन्माला आले आणि बाजूच्या राज्यामध्ये गुजरातमध्ये मोहम्मद अली जिनाजाने पाकिस्तान निर्माण केला तो जन्माला आला औरंगजेब जन्माला आला पण एक लक्षात घ्या औरंगजेबाने काय केलं औरंगजेब सुद्धा खूप धार्मिक माणूस होता आर मग औरंगजेब फावल्या वेळात टोप्या विणायचा टोप्या आणि जपमाल ओढत बसायचा आणि मी फार मोठ्या मानवतावादी धार्मिक माणूस आहे अशा प्रकारचं ढोंग निर्माण करायचा औरंगजेबाने सुद्धा या महाराष्ट्रात नव्हे तर या देशामध्ये असा फतवा केला की सगळ्या सरदारांनी माझं गुलाम व्हावं आणि मी फक्त बादशाह आज या देशामध्ये तीच परिस्थिती आहे औरंगजेबाने आपल्या भावाला आपल्या वडलांना सुद्धा सोडलं नाही आज आपल्या देशामध्ये नेमकी तीच परिस्थिती आहे औरंगजेबाने अशा पद्धतीनं काम केलं की तो सगळ्यांशी गोड गोड बोलायचा आणि शेवटी पाठीत खंजीर खुपसून ती राज्य आपल्या ताब्यात घ्यायचा औरंगजेबाने सुद्धा फोडा झोडा आणि राज्य करा हीच नीती अवलंबली आणि गुजरातमधून दिल्लीत गेलेल्या त्याच लोकांनी आज महाराष्ट्राच्या बाबतीत देशाच्या बाबतीमध्ये हीच नीती अवलंबली पण इतिहासा इतिहासाची पुनरावृत्ती होते लक्षात घ्या त्या औरंगजेबाला शेवटी या मर्दांच्या महाराष्ट्रानं या भूमीत गाडलं त्याची कबर या महाराष्ट्रामध्ये आपण खणली आणि हा इतिहास आपण निर्माण केला त्याच्यामुळे महाराष्ट्रावर जर कोणी चाल करून येणार असेल तर याद राखा असं सांगण्यासाठी सांगलीतली सभा आहे आपण हिंदुत्वाच्या गोष्टी करता आमच्या हिंदुत्वावर शंका घेता आमच्या स्वाभिमानावर शंका घेता आणि तुम्ही काय करताय हिंदुत्वाचं ढोंग करताय उद्धव साहेब आपल्याला माहीत असेल या जनतेलाही माहीत असेल गेल्या काही दिवसापासून या देशामध्ये निवडणूक रोख्यांचा घोटाळा आपल्या सगळ्यांनी पाहिला असेल धमक्या देऊन ईडी सीबीआय मागे लावून चोरांच्या सरदारांनी आपल्या बँकेच्या भाजपच्या खात्यामध्ये आठ हजार कोटी रुपये गोळा केले ज्याला म्हणतात हप्ता वसुली कोणाकडून -कुण केले हजार नावाले असतील पण तुम्हाला मी फक्त एक सांगतो आणि यांचा हिंदुत्वाचा मुखवटा जो आहे तो तुम्हीच त्याच्यामुळे ओरबडून काढाल काही काळापासून भारतीय जनता पक्षानं त्यांच्या नेत्यांनी ठिकठिकाणी थीक गोवांश शांताबंदी गोवांश हत्याबंदी किंवा गो गाई वाचवा अशा प्रकारचं आंदोलन सुरू केलं ठीक ठिकाणी अनेक निरपराध लोकांना आमच्या मुस्लिम बांधवांना देशभरामध्ये पकडून त्यांचं मॉब लिंचिंग केलं पण आज जेव्हा मी ती यादी तपासली त्यांना देणगी देणाऱ्यांची तेव्हा जगामध्ये गोमांसाचं एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्याकडून गायींची हत्या करणाऱ्या कंपन्याकडून या भारतीय जनता पक्षाच्या खात्यात अडीचशे कोटी रुपयाचा निधी आलेला आहे हे यांचं हिंदुत्वाचं ढोंग आहे आणि अशा या ढोंगी लोकांचा बुरखा आपण फाडला पाहिजे या राज्यात आणि या देशामध्ये अशा प्रकारचं ढोंगी चोरांच्या सरदारांचं राज्य क्षणभरही राहता कामा आहे आणि मला खात्री आहे ही मिरजेची सभा इत्या इत्या त्या दृष्टीनं ऐतिहासिक आहे सांगलीतली सभा त्या दृष्टीनं ऐतिहासिक आहे सांगलीमध्ये जेव्हा जेव्हा क्रांतीची ठिणगी पडली भागा या भागामध्ये तेव्हा तेव्हा या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झाल्याचं मी पाहिलेलं आहे या मातीमध्ये या माणसांच्या मंगटामध्ये ती रग आहे आणि या माणसांच्या डोक्यामध्ये ती आग आहे परिवर्तन करण्याची आणि म्हणून हे मशाल चिन्ह तुम्हाला त्या आगीची आठवण करून देईल चंद्रहार पाटील हा एक तडपदार झंझावाती त्याने अनेक वर्ष अनेक माध्यमातून आपली सेवा केली आहे तो शिवसेनेच्या परिवारात येऊन आज या सांगलीकरांची सेवा करू इच्छितो आपण सगळ्यांनी एक निश्चय केला पाहिजे संपूर्ण जिल्ह्यात की एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ज्याने या सांगलीची प्रतिष्ठा आणि मान कुस्ती क्षेत्रामध्ये दे, देशभरात उंचावली ज्याच्या मागे धनशक्ती नाही ज्याच्या मागे राजकीय शक्ती नाही तर शिवसेनेसारखी एक संघटना उभी आहे आणि आपली एक लोकशक्ती उभी आहे आपण सगळ्यांनी त्याच्यामागे ठामपणे उभं राहावं आणि माननीय उद्धव साहेबांना आपण वचन दिलं पाहिजे होय आम्ही चंद्रहारला दिल्लीमध्ये पाठवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि मला खात्री आहे आजच्या सभेनं आजच्या सभेनं ती विजयाची गदा डबल महाराष्ट्र केसरी आता ट्रिपल होत आहे आपण आपण हिंद केसरी होताय आपण रुष्टमे हिंद होणार दिल्लीत जाऊन आणि आपण शिवसेनेचा भगवा झेंडा आणि विजयाची गदा घेऊन दिल्ली जातात जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय संजय जी राऊत साहेब आणि मित्रांनो यानंतर ज्या क्षणाची आपण आतुरतेनं वाट पाहता तो क्षण समीपाला स्वर्गीय बाळासाहेबांच्या विचारानं या, या मातीत एक वाघ सन्मानानं उभा राहिला आणि बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना या महाराष्ट्राच्या मातीत तेवढ्याच ताकदीनं पुन्हा एकदा उभे करू लागला आणि सुरुवात सांगली जिल्ह्यातून होतीये आणि एकदा पहिलवान आकड्यात घेऊन पुन्हा एकदा पहिलवानाच्या साथीनं दिल्ली सर करतायत ते अदरणीय आपल्या सर्वांच्या लाडके नेते शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्या सर्वांशी बोलतात उद्धवजी ठाकरे साहेब बडा उद्धवजी ठाकरे साहेब तुम्ही बडा हम तुम्हारे साथ है अरे कुणाचा शिवसेनेचा कुणाचा शिवसेनेचा तुम्हारे साथ है साथ आगे हम तुम्हारे साथ है जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनी आणि नो बऱ्याच वर्षांनंतर मी सांगलीमध्ये येतोय मिरजेमध्ये येतोय खूप वर्षांपूर्वी शिवसेना प्रमुखांच्या सोबत त्यांच्या सभेला मी नक्कीच आलो होतो आणि आज मला अभिमान आहे की शिवसेना प्रमुखांना साजेल अशी ही विराट सभा बऱ्याच वर्षांनंतर मिरजेमध्ये होते ह्याचा अर्थ असा की शिवसेना प्रमुखांनी जी बीजं रोवली होती मधल्या काळामध्ये युतीमध्ये आपल्याकडने ही जागा सुटली होती पण ती जी बीजं रोवली होती ती वाया नाही गेली तर त्याचा आज महावृक्ष झालेला आहे मोठा वृक्ष झालाय आणि याचं कारण असं की शिवसेना प्रमुखाने आणि शिवसेनेची जी बीज संपूर्ण राज्यभर पेरली ती भारतीय जनता पक्षासारखी बोगस बियाणं नव्हती हो कारण आज भाजपला किती वर्ष झाली आर एस एस ला इतकी वर्ष झाली आता पुढच्या वर्षी शंभर वर्ष होणार पण अजूनही ह्यांच्या बीजाला अंकुरच फुटत नाहीये सगळी बाहेरनं माणसं घ्यावी लागत आहेत म्हणजे थोडक्यामध्ये भाजपाची परिस्थिती कचरा गोळा